नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज जालना या ठिकाणी पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आवक घटलेली आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जी काही इंदोर मंडी आहे, उज्जैन मंडी आहे, या ठिकाणाहून सोयाबीनला चांगली मागणी यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी अतिवृष्टी झालेली होती आणि आता आवकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आपण जे बाजारभाव घेत असतो ते ए पी एम सी मार्केटच्या वेबसाईटवरून घेत असतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पहिलं लातूर मार्केट, पाच हजार तीनशे अठरा क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केट. सरासरी बाजारभाव जो आहे चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट सहा रुपये लातूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव. जालना मार्केट चार हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केट. सरासरी दर जो आहे एक्केचाळीस ते चोपन्न रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. धामणगाव रेल्वेमध्ये नऊशे तीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव धामणगाव रेल्वे या ठिकाणी. सरासरी दर जो आहे चाळीस ते एकोणपन्नास पॉईंट पाच रुपये धामणगाव रेल्वे या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभावाची अपडेट अपडेट. चिखली मार्केट अठराशे ऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली मार्केटमध्ये. सरासरी दर बेचाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत चिखली या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा बाजारभाव. वाशिम मार्केट पंचवीसशे आठ क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत सर्वोत्तम टॉप बाजारभाव वाशिम या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. बाबुळगाव मार्केट बाराशे एकोणचाळीस क्विंटल अवकाळी सदतीसशे ते चार हजार नऊशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाबुळ मार्केट. सरासरी दर जो आहे सदोतीस ते एकोणपन्नास पॉईंट दोन रुपये बाबुळगावचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. लासलगावमध्ये चार हजार पाचशे, जालन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये ते पाच हजार दोनशे रुपये, वाशिममध्ये पाच हजार दोनशे रुपये, धामणगाव रेल्वे चार हजार नऊशे रुपये, वर कळंबमध्ये चार हजार आठशे सात रुपये, किनवटमध्ये चार हजार तीनशे पन्नास रुपये, बोरी अरबमध्ये चार हजार पाचशे रुपये, बाबुळगाव चार आठशे चार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सोयाबीन, कापूस, तूर, कांदा बाजारभाव लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये अजून तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरासरी दर जो आहे चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.